स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की तुम्ही कशाप्रकारे तुमच्या मोबाईलवरूनच हे चेक करू शकता की तुमच्या आधार कार्डला कोणते बँक खाते जे आहे ते लिंक आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया आणि पाहूया याविषयीची माहिती. तर त्यासाठी तुम्हाला सुरुवातीला uidai.gov या वेबसाईटवर येऊन जायचे आहे. ही आधारची अधिकृत वेबसाईट आहे, माय आधार. तर तुम्ही पाहू शकता अशा काही प्रकारचा सरफेस या वेबसाईटचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता सत्यमेव जयते याचा एक सिम्बॉल इथे आहे. इथे एक नाव आहे माय आधार, त्याच्यानंतर आहे welcome to आधार. तर अशा काही प्रकारे सरफेस तुम्हाला पाहायला मिळेल. यावरून तुम्ही तुमची भाषा तुम्हाला जी लागते ती देखील इथे चेंज करू शकता. तर आता याच्यावर आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, येथे तुम्ही पाहू शकता लॉग इन, या लॉग इनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला आधार नंबर जो आहे तो तुमचा मागितला जाईल. तर तुमचा जो काही आधार नंबर असेल तो तुम्हाला इथे टाकून द्यायचा आहे आणि कॅपचा जो काही असेल तो येथे तुम्हाला देखील टाकून द्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर log in with OTP याच्यावरती तुम्हाला क्लिक करून OTP येऊस तर वेळ आणि त्याच्यानंतर आपला OTP आलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता OTP टाकून आता आपल्याला लॉग इन करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं अकाउंट जे आहे ते माय आधार या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन झालेलं आहे. आता लॉग इन झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, खाली अशा बऱ्याच प्रकारचे ऑप्शन्स जे आहेत ते तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. त्याच्यामधील आपल्याला बँक सीडिंग स्टेटस याच्यावरती जे आहे ते क्लिक करून आपल्याला अशा काही प्रकारची माहिती जी आहे ती आपल्या बँकबद्दल पाहायला जी आहे ती मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता येथे congratulations your Aadhaar bank mapping has been done अशा काही प्रकारची माहिती येथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ते तुम्ही पाहू शकता आता आपण टाकलेल्या आधार नंबरशी संलग्न जे काही बँक खातं आहे त्याविषयीची माहिती जी आहे ती आपल्याला अशा काही प्रकारे पाहायला मिळते. आपलं बँक सीडिंग स्टेटस जे आहे ते ॲक्टिव्ह असणार आहे आणि ते ॲक्टिव्ह आहे. जर तुमचं ॲक्टिव्ह नसेल तर त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह दाखवलं जाणार नाही. आणि लास्ट अपडेट केव्हा केलेलं आहे त्याविषयीची माहिती देखील येथे दाखवलेली आहे. तर अशा काही प्रकारे तुम्ही देखील तुमचं बँक अकाउंट सॉरी तुम्ही देखील तुमचं आधारला कोणतं बँक अकाउंट जॉईंट आहे याविषयी लिंक आहे याविषयीची माहिती जी आहे ती तुम्ही अशा काही प्रकारे तुमच्या मोबाईलमधून पाहू शकता. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.